Ramakrishna Hari. द्राक्ष बागाय द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी यश ॲग्रो प्रतिनिधी संतोष महाजन.
रामकृष्ण हरी.
आज आपण तासगाव करोली या भागामध्ये आदरणीय आदर्श प्रगतशील द्राक्ष बागायतदार आदरणीय उत्तमजी पाटील यांच्या या एस एस एन वराडीच्या प्लॉटवरती व्हिजिटसाठी आलेलो आहे आणि यश द्राक्षनगरीचे ट्रेनिंगचे शेतकरी आहेत. ट्रेनिंग घेऊन कितपत फायदा झाला, पैसे किती वाचतात, कमीत कमी खर्चात शेती होऊ शकते का आणि मोर्चू दिवशी भीती, या सर्वच प्रश्नावरती आपण त्यांच्याकडनं उत्तर जाणून घेऊया. कामाची स्टेज कशी व ट्रेनिंगमधून शिक्षण घेऊन कोणत्या स्टेजला कोणत्या फवारणीचा उपयोग केला हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर, नाव सांगा, मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. उत्तम मारुती पाटील.
हं.
अ, फोन नंबर शहाण्णव त्र्याहत्तर सत्याऐंशी छप्पन पंच्याहत्तर. ही एस एस एन व्हरायटी आहे.
छान.
काय अ, उन्हाळ्यात ट्रेनिंग घेतल्यामुळं आम्हाला म्हणजे अनुभव म्हणजे एवढा झाला, कमी औषधात म्हणजे काय म्हणजे उत्पन्न कसं निघतं आहे ते आता तुम्ही मी स्वतः बघित बघितलेच.
हां हां हं. यस यस
हे आता घडाची सायझिंग बघा कशी आहे.
बरं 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 बरं
आहे का हे बघा, हे घड किती आहे, किती लांबडं आहे बघा, हे आहे का आहे का ह्याचं?
छान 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 सर. सर गोळीगाडासाठी काय वापरू सर?
हां, गोळी घडासाठी गोळी घडासाठी आम्ही ते वाय वाय पॉवर चांगलंच आहे, वाय पॉवर वापरलेला आहे.
गोळीगाडासाठी आपण वाय पॉवरचा. बरं बरं. आणि ह्याचा कितव्या दिवशी डिपिंग घेतला सर?
ह्याचा बरोबर मी बावीसाव्या दिवशी डिपिंग घेतला आहे सर.
डिपिंगमध्ये काय काय वापरलं सर?
वाय पॉवर, झिंक आणि अ, जे
बरं, छान छान. बंच पण छान झालेत.
बस पण चांगलं झाले ते.
बरोबर सर, ट्रेनिंग घेतलेला फायदा होतो आहे.
काय हां, ट्रेनिंग घेतल्यामुळंच आम्हाला म्हणजे अनुभव आलेला आहे आणि कमी खर्चात म्हणजे हे आमचं म्हणजे हे झालेलं आहे. काय हां हां, चळवळ चालू आहे ती एक नंबर यशस्वी झाली आहे म्हणा, यशस्वी झालेलीच आहे.
बरं, कमीत कमी खर्चात जी आदरणीय कुंभार सरांची चळवळ चालू आहे ती चळवळ यशस्वी. बरोबर बरोबर. एप्रिलचं पूर्ण शेड्यूल आपल्या यश ॲग्रोच्या माध्यमातून घेतलेलं होतं आणि ट्रेनिंगचे शेतकरी आणि त्यांना खरंच म्हणजे अतिशय सुंदर माल पडून फायदा झालेला आहे.
हम्म. खरंच म्हणजे अनुभव आला, यशस्वीला चांगलाच माल पडला आहे, एक नंबर.
बरं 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 सर, खर्च कमी होतो आहे, मोरचूद चुनाविषयी भीती तर पूर्ण.
खर्च एकदम कमी झाला आहे. काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
बरं
मोरचूद चुना आणि हे ह्यावर एम पंचेचाळीस ह्यावरच हँडल झाले.
सर सर मॅजिक स्प्रेला किती वेळा मारलं?
मॅजिक स्प्रे आत्तापर्यंत एक तीन चार झाले तीच आतापर्यंत एक तीन ते चार हात झाले झाले झाले.
छान छान. मास्टर स्प्रे पण झालेत. चाल चाल, सुंदर, छान सर. येणारा सीझन तुम्हाला खूप छान छान जावो. नमस्कार.
नमस्ते.